मला वाटतं कितने 2 साल हो गए पहिले?
2 साल, एक्झॅक्टली 2 साल.
2 वर्षापूर्वी डॉक्टर साहेबांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं होतं आणि ते प्रदर्शन बघितल्यावरती मी थक्क झालो होतो. एक माणूस साधारणतः त्याच्या एखाद्या पैलूविषयी प्रसिद्ध असतो, तसं डॉक्टर म्हटल्यानंतर ते डॉक्टर आहेत हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, पण एक प्रतिथयश डॉक्टर आहेत. त्यांच्यासारखे खास करून हृदयाचे डॉक्टर हे खूप कमी आहेत आणि ती त्यांची ख्याती आपण सगळेजण ऐकून होतो. त्यांची ती माहिती आपल्याला, त्यांचा तो परिचय आपल्याला माहिती असल्यानंतर त्यांनी जेव्हा मला सांगितलं की त्यांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करायचं आहे 1-2 वर्षापूर्वी, मी म्हटलं ठीक आहे, काहीतरी एक आवड म्हणून करत असतील. पण आल्यानंतर मी थक्क झालो. मला कळत नाही की त्यांच्यातला डॉक्टर जास्त कुशल आहे की त्यांच्यामधला जो कलाकार आहे तो जास्त कुशल आहे. आणि पहिलं प्रदर्शन तर पाहिलंच होतं, हे दुसरं प्रदर्शन मी म्हणेन आणखीन एक पाऊल पुढे आहे. आता आपण एक लेवल बघतोय, ते मला सांगतात अजून एक लेवलवरती आहे, म्हणजे अजूनही त्यांचे फोटो बघण्याचे बाकी आहेत मला. मी तर एवढंच म्हणेन की या प्रदर्शनाबद्दल बोलण्यापेक्षा हे प्रदर्शन सर्वांनी येऊन आवर्जून पाहण्यासारखे प्रदर्शन आहे. खरंच डॉक्टर साहेब, मान लिए आपको, आप जितने बढ़िया डॉक्टर हो उससे मतलब उसी लेवल के आर्टिस्ट भी हो.
Thank you, thank you.
दोन्ही याच्यामध्ये ते कामयाब आहेत आणि मनापासून माझ्या त्यांना शुभेच्छा.
सर, नाशिक नगर आणि
साहेब हमारा.
नाशिकमध्ये वाईल्ड लाईफ आहे आणि नाशिकमधलं वाईल्ड लाईफचं सुद्धा ते मला वाटतं लवकरच प्रदर्शन करतील.
बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. मानवी वस्तीमध्ये हल्ले सुरू झाले. राज्य सरकार नसबंदी म्हणजे माधव गाडगीळ सरांनी सांगितले की बिबट्यांना थेट ठार मारावं.
मला वाटतं तो विषय थोडासा वेगळा आपण घेऊया.
तुम्ही देखील वाईल्ड लाईफ फोटोग्राफी केलेली आहे.
नाही, मी आता त्याच्याविषयी मला वाटतं त्यांनी पण येऊन हे प्रदर्शन बघावं, तो विषय वेगळा आहे, त्याबद्दल आपण वेगळं बोलूया.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.